गरम व्हायला लागलं. हवा कशी काय येत मला कळत. हवा जरा आली असती बरं वाटलं असतं. मला माहिती पण नाही बाजरीत. मी ते बाजरी कापते. दिसला आवाज आला? हट हुट मेले जा रे. थांब, आपण इथून लांब जाऊया फटाफट. इथं आपली बाजरी कापूया. फावडा आणि कुलाट घेऊन पळूया आणि मम्मीला अपडेट देऊया. मम्मी तर आता जाते परत स्कूटीवर टाकते. ते फोन तात्पुरती. ओके. चला, दमाला होतं भाई. झाले, पिशवी ठेवते आणि परत मला संध्याकाळी मम्मीसोबत येईन. अरे ह्याला पण केळफूल धरणार आहे. ह्याची केळ बांधणार कशी? शिडी आणायलाच पाहिजे मला तर वाटतं. वाटतं ह्याच सीझनला केळफूल जास्त धरतात, म्हणजे केळी धरतात झाडाला लागतात. ओके चला आता कडी लावूया. आम्ही लॉक बिक लावत नाही, कडीच लावतो. चला चला. ओ भाई अटकली. आता जाऊया.
चला बाय बाय. कूलरने फावडा ठेवते. नाश्त्यामध्ये मला दही बनवलं मम्मीने, दही म्हणजे आणि भाकरी बनवल्या, भाकरी आणि दही. चला आता मी खाते, बाय बाय. फॉलो करते. ते बोलले ना केळ खाल्ल्याने माकडाने, मेले पागल माकड. तर आता केळ तोडलो, केळफूल. आता आज केळफूलची भाजी करतो बोंडाची त्याच्या. ठीक आहे, दिसतंय केळफूल. आता केळफूल दाखवते कसं आपला समजतं की झाडाला केळ येणार आहे, झाडाला केळी लागणार आहेत ते. पुन्हा आता ट्विस्ट करायला पाहिजे. ओके, हे बघा इथे आधी असं बारकंसं पान येतं बघा, एवढंच पान होतं, दिसतंय होय. हे एवढं असं बारकं पान येतं केळफूल यायच्या आधी, आणि नंतर मग केळफूल धरतं असं. आता आम्ही केळ तोडलं होती, पण असं त्याचं बारकं पान येतं असं, हे बघा. नंतर मग केळफूल धरतं त्याला, आणि आमची कोंबडी खाता. हे बघा कशी भांडतात. काय आला कोंबू बाई. यो मोठो सर्वात कोंबू आमचो खाता. चला आता हे झाड तोडून झाल्यावर आता मला गायला द्यायला भेटणार. म्हणजे केळीचं झाड फुकट जात नाही, केळीचं झाड आपण गायला देऊ शकतो, त्याची पानं पण गाय खाणार, केळी आपण खाणार आणि फुलची भाजी आपण करून खाणार. सो केळी झाडाचा पूर्ण वापर होतो. चला बाय बाय.
अशी फिरूया मग थोडा असं रुंदी भेटेल तिला. आज सर्वांना गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही आम्ही फुलं लावलेली सध्या हालीमध्येच. तर ह्या फुलांचं आता आम्ही वापर करणार पूजे वगैरेसाठी, तर तीच फुलं गोळा करते. आणि तुमचं नवीन वर्ष खूप सुखात, आनंदात आणि भरभरून लक्ष्मी तुमच्या घरात येवो आणि सर्वांचं आयुष्य सगळं चांगलं लांब लचक राहू दे. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला फुलं काढूया आता.
एक मस्त फूल घेऊन हस. तोंडा.
तर अशा प्रकारे एवढी सारी फुलं भेटली आहेत आम्हाला, भरपूर फुलं झाली. आता चला अजून फुलं काढूया. ही शेवंताची फुलं काढलो. चला पुढे आता जाऊया अजून पुढे. तर इथे पुढे तर आता चाफ्याचं झाड आम्ही हल्लीच लावलं आहे, तर त्याची फुलं काढते आता. अजून आता आबोलीची थोडी काढूया. आबोलीची नंतर काढूया, एवढी बस झाली. 2-3 घेते, मम्मीला गजरा करायचा असणार ना, तेव्हा परत मला काढावंच लागणार आहे. तर आता एवढी पुरी झाली. हे बघा. चला मग आता झाली बस.
पाठीच आहे थोडीशी.
मी फुलं एवढी गोळा केली मगाशी, काढून घेतली, एवढी वेचली. आणि परत मग ही चाफ्याची, ही शेवंताची आणि थोडी आबोलीची फुलं घेतलेली आहे मी पूजेसाठी. आणि परत मग आता पुढे आपण दगडाची फुलं देखील घेऊया. तर चला.
दगडाचं एकच फुल धरलं वाटतं. होय.
एक असं हे ते पुढे.
हे बघा, दगडाची फुलं घेतली इथे, आता ही ठेवूया. अजून कुठे पुढे?
ही बाई या असं येते, ह्या साईडला ये.
या साईडला, या साईडला येऊ.
ह्या साईडून जा.
हां, तर थांबा, अजून काढूया. ओ भाई. तर अशा प्रकारे भरपूर फुलं भेटली आहेत. तर चला, आता फुलं भेटली आहेत, तर चला बाय. आणि सर्वांना परत एकदा गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.
बेशरम पोरगा आहे.
गोट्या कुठे दिसला?
ना.
भाजी आणते जाऊन, थांब, टेन्शन घेऊ नको. आधी गोट्याला आणते आणि त्याला बांधते.
कारण कसं आता आंघोळ केली नाही तोपर्यंत पिंजरा धुवून घेते ना मी.
तर आता मी इथे लालमाची भाजी काढायला आलेली आहे आमच्या कोपऱ्यातली, ती बघा. ठीक आहे, मग आता ही भाजी घेऊन घरी जाईन आणि आता मग परत खाली जायचं आणि आपल्याला हे काढायचं आहे, काय बोलतो आपण त्याला. तर भाजी इथेच ठेवूया आपण ही आणि जाऊया पुढे. टाळ आणायला आंब्याचं. येस, तेच म्हणते, काय आणायचं, आंब्याचं टाळ. होय, तर ते जाऊन पुढे आणूया. अरे नाजूक आहे, तुटणार नाही. चांगलं असं हो एकदम भुसभुशीत टाळ. बघा, हा तोडला. अजून एक तोडूया, थांबा. चांगला. हा, दोन आहे, दोन आहे. ओके. हे बघा, हे दोन टाळ तोडून झाले. आता टॉप. ओके, हे दोन टाळ तोडून झाले. आता तो तुम्हाला बोंड दाखवते. बोंड तोडते मम्मीसाठी येलो कलरचा. तुम्हाला दाखवून तोडूया, थांबा. हे बघा बोंड कसा सोनेरी चमकतोय ना एकदम. आणि त्याच्या बाजूचे दोन अजून कच्चेच आहेत, त्याला तोडूया आपण. तुटला पटकन.
हे बघा आमच्या काजूला मोहर अजिबातच जळला आहे तो पूर्णपणे. बघा तो बोंड आणि काज तरी बघा पूर्ण मोहर जळलाच आहे. तर एवढे आम्हाला यंदा काजू खूप म्हणजे खूप कमी आहेत. तर बोंड आणि आंब्याची टाळं घेऊया ही. झाला ते झालं. मम्मीला बोंड तर आणायचा नव्हता, मम्मी बोललेली बोंड नाही यंदा मला काय खायला भेटलं, बोंड नाही भेटलं मग काय यंदा खायला. आणि माकड असलं तर माकड सगळे खाऊन जातात ना. तर आधी भरपूर असायचे ना, तर माकड एवढे नाही खायचे, म्हणजे खाल्लं तरी हरकत नव्हतं कारण का ऑलरेडी भरपूर होते म्हणून. पण आता कमी आहेत आणि माकडं खाऊन जातात, तर आम्हाला काय बोंड असं चवायला पण नाही भेटलं, असं चखून पण नाही बघितलं एक पण बोंड. पण आज भेटला नवीन वर्षात. तर आता जाऊया. हा माझा लुक हे बघा, ठीक आहे. आता फोटो माझी बहीण नंतर काढेल माझे फोटो. मम्मी बिझी आहे, मम्मीला डिस्टर्ब नको करू.
मला काम
ठीक आहे, असे करू नको, तू जवळ ये.
थांब तरी.
सगळं दिसायला पाहिजे.
इथे उभी राहा.
असे थांब आधी, असे फोटो आणि आपलं अगं अशी काढ इथून.
ए गाठलं गाठलं नाही घातलं.
गाठलं म्हणजे
पकड.
पकडते थांब. हे इम्पॉर्टंट असतं.
देते मी काढते तुला.
मस्त तू वाटते आता ना मी ह्याच्यावर, आता बरं वाटते.
हे मागेच आहे बघ काय केलं, मागे शिफ्ट करून टाकलं त्याला. असं वर उभी कर गुढी असं अशी.
असं पकड हा. पप्पा आले होते.
पप्पा थांब, आधी बाहेर होते त्यांना. थांब थांब नको,
माझी हाईट नाही एवढी.
थांब, पप्पा नाही होते मम्मी.
कपडा फाटे बघा.
पुढे जावा नाही ते अजून.
ही आमची गुढी पप्पा आता बांधतायत तिकडे.
आता उभी राहा, मी आपला प्रदक्षिणा घालते.
राणी, बाकी प्लेट बनव बेटा.
आजच्या जेवणामध्ये डाळ भात. ओ भाई, मी पडणार आहे, चिऱ्यावर उभी आहे, चिरा दडणं होतो. ते बघा, हे बघा. आता अजून कुठे दाखवते तुम्हाला. आजपासून आमच्या कुठे दाखवायचा प्रयत्न करते. जवळ आता हळूहळू जाते पुढे पत्र्यावर आहे ना. तीन दाखवते. ही एक पहिलं, इथे कपडा दिसतोय ना लाल, ते बघा इथे असं हा एक, हा एक आणि ह्यांचे दाखवते एक. ह्यांनी पण लाल कपडाच लावलाय. ठीक आहे.